नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व शिवशाही वाहतूक आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने नागपूर लालगंज झाडे चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला दुग्ध अभिषेक करून पुष्पमाळा अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. तसेच विदर्भ अध्यक्ष श्री छोटू राऊत यांच्या मार्फत काही नियुक्त्या करण्यात आल्या होत्या. नागपूर जिल्हा प्रमुख पितांबर घोलपे, प्रतीक बहुगुणा संपर्क प्रमुख नागपूर, सतीश पाठक उपशहर प्रमुख पूर्व नागपूर, बिट्टू धार्मिक उपशहर प्रमुख मध्य नागपूर, नरेश पार्लेवार उपशहर प्रमुख उत्तर नागपूर, साजिद शेख विभाग प्रमुख पूर्व नागपूर इत्यादी पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या विदर्भ अध्यक्ष श्री छोटू राऊत यांच्या हस्ते करण्यात आल्या. ना- सर्व नागरिकांना शिवराज्याभिषेक सोहळ्यांच्या परिवर्तन न्यूज चोवीस कडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सब आ- सब लाइन में आ जाओ, लाइन में आ जाओ, लाइन में आ जाओ. ले सब, ए बंटी, सीधा हो जा, सीधा हो जा फट से. बंटी, सीधा हो, आ जाओ अंदर अंदर. भाऊ, बाइक देना चालू करना.
चालू करा. आज हिंदू धर्माचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्य अभिषेक सोहळा लालगंज झाडे चौक इथं पार पडला. त्यावेळेस आमच्या शिवशाही वाहतूक आघाडीचे जिल्हा प्रमुख नागपूर शहर व ग्रामीण पितांबर घोलपेजी याची नियुक्ती करण्यात आली. संपर्क प्रमुख प्रतीकजी बहुगुणा यांची संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. अजय मोहाडीकर यांना सहसचिवची जबाबदारी देण्यात आली आहे नागपूर शहर. संजयजी शेंडे यायला शहर सचिवची जबाबदारी देण्यात आली आहे. साजिद शेख यायला विभाग वाईज अशी आम्ही ना आठ ते दहा लोकांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजच्या पूजा दुधानं अ, राज्याभिषेक करून, दुधानं स्नान करून, त्याच्यानंतर माल्य अर्पण करून, पूजा अर्चना करून पुरे शिवसैनिकांनी व शिवशाही वाहतूक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी महाराजाच्या अ, पूजन करून त्याला अभिवादन दिलेलं आहे. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सब आ- सब लाइन में आ जाओ, लाइन में आ जाओ, लाइन में आ जाओ. ले सब. ए बंटी, सीधा हो जा, सीधा हो जा फट से. बंटी, सीधा हो, आ जाओ अंदर अंदर. भाऊ, बाइक देना चालू करना.